नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण गुळाचा चहा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीने गुळाचा चहा बनवला तर तो बिलकुल फुटणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चहाला अगदी मस्त अशी उकळी आलेली आहे आणि तो बिलकुल फुटलेला नाही. भारतातील 80 ते 90% लोकांना चहा पिणं आवडतं. जर चहा प्यायचाच असेल तर साखरेऐवजी तुम्ही गुळाचा चहा नक्की एकदा तरी बनवून पहा. चवीला खूप छान अप्रतिम लागतो आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप छान असा फायदेशीर आहे गुळाचा चहा. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चहा बनवण्यासाठी या ठिकाणी गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेलीमध्ये आपण 1 कप पाणी ओतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचाभर चहापूड घालायची आहे. मी जी चहापूड वापरत आहे रेग्युलर ती वेलचीयुक्त चहापूड आहे, त्यामुळे तुम्हाला चहापूडमध्ये वेलचीची टरफलं दिसून येत आहेत. तर हा चहा बनवण्यासाठी तुम्ही कोणतीही चहापूड वापरू शकता. तर या ठिकाणी छान अशी आपण चहापूड उकळून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आलं खिसून घालणार आहे. आलं आवडत असेल तर घाला, नको असेल तर स्किप करू शकता. पण आलं हिवाळ्यामध्ये खाल्ल्यामुळे किंवा पावसाळ्यामध्ये तर आपल्याला सर्दी खोकल्याचा त्रास होणार नाही. तर या ठिकाणी आलं आपण ठेचून न घालता या पद्धतीने किसून घालायचं आहे, जेणेकरून आल्याचा छान असा अर्क चहामध्ये उतरतो. तर तुम्ही वेलचीसुद्धा 1-2 घालू शकता. चहापूडमध्ये वेलचीची टरफल असल्यामुळं मी वरून वेलची घातलेली नाही, पण या ठिकाणी मी थोडीशी वेलची आणि जायफळची अगदी थोडीशी पूड घातलेली आहे. दोन्ही मिक्सच होत्या, तर पाव चमचालाही कमी अगदी थोडंसं घातलेलं आहे, कारण आपण या ठिकाणी एकच कप चहा बनवत आहोत. तर आता बारीक गॅस केलेला आहे, मंद आचेवर हे आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. मधून अधून या पद्धतीने एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता याच्यामध्ये मी 1 कप दूध घालणार आहे. गाईचं म्हैशीचं कोणतंही दूध तुम्ही हा चहा बनवण्यासाठी वापरू शकता. तर याच्यामध्ये आता दूध घातल्यानंतर आपल्याला लगेचच गूळ घालायचं नाही, तर हे मिश्रण छान असं आपल्याला चहाचं उकळवून घ्यायचं आहे. तर या स्टेजला जर आपण गूळ घातला तर चहा फुटू शकतो. यासाठी दूध घातल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपल्याला गूळ बिलकुल घालायचं नाही. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता दूध घातल्यानंतर चहाला छान अशी उकळी आलेली आहे. मस्त असा सुगंध या चहाचा दरवळत आहे आणि गूळ घातल्यावरती याला अजूनच छान चव येणार आहे. तर मस्त असा चहा या ठिकाणी आपण उकळून घेतलेला आहे.
याच्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गॅस मी बारीक केलेला आहे. तर याच्यामध्ये आपण तुम्हाला किती गोड चहा बनवायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही गूळ घाला. या ठिकाणी मी 1.5 ते 2 चमचे बारीक चिरून घेतलेला गूळ घालणार आहे. गूळ बारीक चिरल्यामुळे हवेमुळे थोडासा मऊ झालेला आहे. तर गुळाचे खडे न घालता गूळ खिसून घाला किंवा या पद्धतीने तो बारीक करून घालायचा आहे, जेणेकरून तो चहामध्ये लवकर विरघळेल. तर गूळ घातल्यानंतर बिलकुल गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही, मंद आचेवर हा चहा आपण उकळवून घ्यायचा आहे, त्यामुळे चहा बिलकुल फुटणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने गूळ चहामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर गूळ छान असा विरघळलेला आहे. आता मंद आचेवर या चहाला आपण छान अशी उकळी आणणार आहोत. मंद आचेवर गुळाचा चहा उकळण्यासाठी साधारणतः अर्धा मिनिट लागेल. हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आवर्जून हा आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असा गुळाचा चहा आपण एकदा तरी नक्की पिला पाहिजे. तर साखरेऐवजी एकदा तरी तुम्ही गुळाचा चहा नक्की बनवून पहा, खूप छान टेस्टी आणि चवीला अप्रतिम असा लागतो. तर मंद आचेवर छान अशी चहाला या ठिकाणी उकळी फुटू लागलेली आहे. गुळाचा चहा पिल्यामुळे वजन नियंत्रणात राहते, त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढते. हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराची उष्णता कमी झालेली असते, तर त्यामुळे गुळाचा चहा जर आपण पिला तर शरीराची उष्णतासुद्धा वाढते. गुळामध्ये व्हिटॅमिन्स, लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम असे अनेक पोषक गुणधर्म असतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चहाला खळखळून उकळी आलेली आहे आणि चहा आपला बिलकुल फुटलेला नाही. तर चहा परफेक्ट असा या ठिकाणी तयार झालेला आहे आणि छान असा चहाचा सुगंध देखील दरवळत आहे. तर तुम्ही एकदा या पद्धतीने गुळाचा चहा नक्की बनवून पहा आणि चहा कसा झाला ते मला कमेंट करून नक्की सांगा. मस्तच आणि छान असा सुगंधी गुळाचा चहा आपण आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर बनवलेला आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा, कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.